आपण राजेगाव या ठिकाणी आलेलो आहेत आणि गोदाकाठच्या गोदाकाठच्या गावांना राजेगावमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा असेल, अ, वेगवेगळ्या ठिकाणी जसं जमल तसं या राजेगावच्या बांधवांना त्यांचं राहण्याची सोय केलेली आहे. या जिल्हा परिषद शाळेमध्ये या ठिकाणी गोदाकाठच्या काही गाव असतील, हिवरा असेल, गव्हाण असेल, या बांधवांना राहण्याचं नियोजन केलेलं आहे. मोठं नुकसान शेतकऱ्यांचं गोदाकाठच्या ठिकाणी. राजेगावमध्ये आपण या ठिकाणी दुसऱ्या स्पॉटला आलेलो. जिल्हा परिषद शाळेमध्ये काही बांधव आलेले आहेत. अ, भैया, तुम्ही कुठून आलेला आहेत?
हिवराबादले.
किती लोक जिल्हा परिषद शाळेमध्ये थांबलेले आहेत?
इथं कमीत कमी शंभर दीडशे रुपये आलेले आहेत. शंभरच्या वर, शंभर दीडशे आले.
गावाकडे तुमचं काही वैयक्तिक शेती वगैरे?
आता समजा नुकसानच झाले की सोयाबीन याच्यात त्याच्यात समजा घरात याच्यात पाणी गेलं.
आता सोशल मीडियावर सगळ्या नुकसानी बाबतीत मांडणी होतीये, पण सरकारला काय आव्हान करणार आहेत तुम्ही?
सरकारनं आता काय लक्ष द्यायला पाहिजे काय?
अपेक्षित काय सरकारकडून?
काय जी भरपाई झाली पुनर्वसन आम्हाला द्यायला पाहिजे आता तिथून.
स्टॉप.
तिसरी वेळ आहे पाणी येण्याची. आम्हाला काही आधार नाही कुठं. पुनर्वसन द्या. आम्ही निवळ गरीब आहेत, काही नाही आम्हाला, काही नको, जागा द्या पुनर्वसन आम्हाला.
काल कधी आलेला तिथं सगळे तुम्ही?
हो, असेच बसलेले तेव्हापासून.
आपण मोठ्या संख्येनं, शेकडोच्या संख्येनं राजेगाव असेल, गव्हाण असेल, अ, हिवरा असेल, असंख्य गावातले या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत आणि सर्वांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे.
हा.
पुनर्वसनाची मागणी करतायत, सरकारकडून मदतीची अपेक्षा करतायत, कारण सर्व शेतीचं पीक हे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले या ठिकाणच्या मात्या माऊलींना सांगतायत.